धुळे शहरातील चितोड उपनगरातील बोरसेनगरमधील आदिवासी कुटुंबांनी आपल्या घरकुलांची सिटी सर्व्हे कार्यालयात अधिकृत नोंद करण्याची मागणी केली आहे. यासाठी उपजिल्हाधिकारी संदीप पाटील यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. एकलव्य आदिवासी सेवा समितीचे अध्यक्ष अशोक धुलकर यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या या निवेदनात म्हटले आहे की, धाकू सुका बोरसे आणि इतर 1 ते 23 कुटुंबे अनेक पिढ्यांपासून या भागात वास्तव्यास आहेत. मात्र त्यांच्या घरांची सिटी सर्व्हेमधील अधिकृत नोंद अद्याप झालेली नाही. घर क्रमांक, मालकी हक्क, कायदेशीर कागदपत्रांची उणीव यामुळे या कुटुंबांना वीज जोडणी, शासकीय योजना व घरकुल लाभ मिळण्यात अडचणी येत आहेत. यावेळी निवेदन देताना अशोक धुळकर, शालूबाई सुरेश माळी, ईश्वर भटू बोरसे, मनोज भगवान बोरसे, संजय भगवान बोरसे, विनोद संजय बोरसे, भटू भगवान बोरसे, किशोर भटू बोरसे, रेखाबाई बाबूलाल सोनवणे, राकेश भाईदास मोरे, रुखमाबाई धाकू बोरसे, मच्छिंद्र श्याम बोरसे, कल्पनाबाई नाना मालचे, गंगूबाई भावराव अहिरे यांचे सह आदी उपस्थित होते.
अशोकभाई धुळकर, एकलव्य संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज धुळे शहरामध्ये जवळजवळ 19 ते 22 आदिवासी वस्त्या आहेत. या स्वतंत्र पूर्वीपासून तर आजपर्यंत त्या त्या ठिकाणी आहेत. आज बी त्यांना ज्या सुखसुविधा ज्या आहेत, रस्ते असतील, गटारी असतील, घरकुल योजना असेल, दारिद्र्य कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, दूषित पाणी आम्हाला प्यायला मिळतं. कारण की आज महानगरपालिकामध्ये काही 10-12 गावं आमचे आदिवासी पाडे वस्त्या या महानगरपालिकेत आल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची सुविधा झाल्या पाहिजे होती, पण तसं काही सुविधा झालेली नाही. आज पण महिला रोडावरच शौचाला बसतात, तिथं मुतारी नाही, गटारी नाही, पिण्याचं पाणी, शुद्ध पाणी देखील त्यांना मिळत नाही आणि त्यानंतर घरकुल योजनाचा देखील त्यांना लाभ मिळत नाही आणि पिढ्याने पिढ्या त्या झोपड्यांमध्ये राहतात. त्या ठिकाणी अनेक अडीअडचणी येतात. पावसाळ्यामध्ये घरामध्ये पाणी शिरतं, नदी नाल्याला पूर येतं, गावाला सुरक्षा भिंत नाही, अशी अवस्था या चितोड परिसरातील आहे. तसेच पांजर कान परिसरामध्येही तसंच आहे. असे अनेक प्रसंग आमच्यामध्ये अडीअडचणी आमच्या ज्या आहेत, मूलभूत सुविधा शासन फक्त कागदापत्रावर दाखवतं, प्रत्यक्ष आम्हाला त्याचा लाभ आज मिळत नाही. त्यासाठी आम्ही आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आहेत धुळे शहरामध्ये शहरी आणि ग्रामीण भागामध्ये आदिवासींना शबरी घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजनाचे जास्तीत जास्त घरकुलांचा कोटा वाढून मिळावा. त्यानंतर या पिढ्याने पिढ्या जे राहत आहेत वस्त्या, त्या वस्त्यांचा सिटी सर्वे झाला पाहिजे, त्यांना सातबारा मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी आम्हाला अडचण निर्माण होती, घरपट्ट्या लागू होत नाही, काही ठिकाणी मीटर मिळत नाही, काही ठिकाणी आम्हाला कर्ज देखील मिळत नाही. अशा अनेक प्रसंगाला आम्हाला सामोरे जावं लागतं. त्यासाठी जिल्हा प्रशासनाला आमची विनंती आहे का जे आदिवासी वस्त्या आहेत, पाड्या आहेत, त्यांच्या जे शहरामध्ये आहेत त्यांचा सर्वे झाला पाहिजे, प्रत्येक वस्तींचा सर्वे झाला पाहिजे आणि ते त्या राहत असलेल्या घराचा सिटी सर्वे लागू झाला पाहिजे आणि सातबारा त्यांना मिळाला पाहिजे, अशी आमची मूळ मागणी आहे.